मेडिजैन न्यूज प्रस्तुत साप्ताहिक राशी भविष्य. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, 102 वर्षांची जुनी परंपरा. नमस्कार मंडळी, मेडिजैन न्यूज प्रस्तुत साप्ताहिक राशी भविष्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत. मी आहे डॉक्टर मुकेश जैन. मंडळी, आपण कितीही मॉडर्न असलो तरी हजारो वर्षांपासून चालत आलेल्या या राशी भविष्याच्या अस्तित्वाला आणि महत्वाला आपण नाकारू शकत नाही, कारण त्याला एक शास्त्रीय आधार आहे आणि करोडो लोकांच्या याच्यावर विश्वास आहे. आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्तीला आपल्या नशिबात काय लिहून ठेवलं आहे याची उत्सुकता असतेच. तर पाहूयात या आठवड्यात तुमच्यासाठी नशिबाच्या ताटात काय वाढवून ठेवलं आहे ते. पाहूयात या आठवड्यात आपले ग्रह संकेत काय आहेत, कुठला रंग तुम्हाला फायदेशीर ठरणार, कुठला अंक तुम्हाला लाभदायक आणि कुठला मंत्रोच्चार केल्याने तुमची संकटे कमी होतील. मेडिजैन न्यूज प्रस्तुत साप्ताहिक राशी भविष्य दिनांक 30 जून ते 6 जुलै पर्यंत सादर करते श्री निलेश मुळे गुरुजी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष वास्तुतज्ञ श्री निलेश मुळे गुरुजी आपणा सर्वांचे मनापासून हृदयापासून हार्दिक स्वागत करतो. आपण साप्ताहिक राशी भविष्य पाहत आहोत. या साप्ताहिक राशी भविष्यामध्ये काही जातकांनी आम्हाला प्रश्न केला, त्याला अनुसरून ज्या जातकांना आपली राशी माहिती नसेल किंवा आपली राशी जाणून घ्यायची असेल तर या जातकांकरता आपण खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण तुमचे नाव, जन्मतारीख आणि जन्मवेळ आम्हाला पाठवू शकता. आम्ही तुम्हाला तुमची राशी कुठली येते आहे हे कळवू. तसेच ज्यांना आपली जन्मतारीख आणि जन्मवेळ माहीत नसेल ते आपल्या व्यावहारिक नावाप्रमाणे आपली राशी जाणून घेऊ शकतात. त्याकरता आपण खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला व्हॉट्सअप करूया. तर आपण पाहूया या सप्ताहातील 30 जून 2025 पासून 6 जुलै 2025 पर्यंतचे साप्ताहिक राशी भविष्य.
तर मित्रांनो, मेष रास, मेष राशीकरता हा आठवडा मध्यम स्वरूपाचा राहणार आहे. तुम्हाला ग्रहांची अनुकूलताही लाभणार आहे. व्यावसायिक नोकरदार वर्गांना काही नवीन संधी चालून येणार आहेत. तसेच त्यांचे आरोग्यही उत्तम राहणार आहे. पण काही जुने दुखणे असतील त्यापासून काही त्रास उद्भवण्याची शक्यता दाखवत आहेत. त्याकरता त्यावरती वेळेवरती लक्ष देणं आवश्यक आहे. या आठवड्यामध्ये काही अनपेक्षित लोकांकडून तुम्हाला मदत मिळणार आहे. तुमची काही अडकलेली कामे असतील तर या अनपेक्षित लोकांकडूनच्या मदतीनेच ती कामे पूर्ण होणार आहेत. विद्यार्थी मित्रांकरता हा आठवडा मध्यम स्वरूपाचा आहे. या आठवड्यात मेष राशीकरता आपण कुणालाही जामीन राहू नये. हे जामीन राहणं तुम्हाला अडचणीचं होऊ शकतं. आर्थिक स्थिती मध्यम स्वरूपाची राहणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला अचानकपणे रोख स्वरूपाच्या रक्कमेमध्ये अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच या आठवड्यामध्ये काही शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणार असाल ती तुम्हाला टाळणं आवश्यक आहे. नोकरदार वर्गांना हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असेल. वरिष्ठांची तुमच्यावरती मर्जी असणार आहे. तसेच व्यावसायिक मित्रांची व्यवसायामध्ये वाढ होणार आहे. या राशीमध्ये मंगळ आणि केतू या राशींचा परिणाम अधिक असल्यामुळे या आठवड्यात चिडचिड थोडी अधिक प्रमाणात होणं किंवा आपल्या मनासारख्या गोष्टी नाही झाल्या म्हणून काहीतरी मनस्ताप करून घेणं असे काही परिणाम जाणवत आहेत. पण तरी देखील तुम्ही या सर्व संकटांवरती मात करू शकता. या आठवड्यात मेष राशीकरता सावध आणि सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला या आठवड्याकरता शुभ रंग हा करडा आणि जांभळा आहे. शुभ अंक हा 7 आहे. शुभ मंत्र हा ओम शुभंकराय नमः आणि शुभवार तुमच्याकरता सोमवार आहे. वृषभ राशी. वृषभ राशीकरता हा आठवडा काही नवीन अनुभवांचा राहणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला स्थिरता लाभणार आहे. काही पदोन्नती देखील मिळू शकते. व्यावसायिक मित्रांचे काही जुने व्यवहार मार्गी लागणार आहेत. व्यवसायाच्या दृष्टीने हा आठवडा तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांकरता या आठवड्यामध्ये प्रयत्न थोडे जास्त करावे लागणार आहेत. आर्थिक स्थिती तुमची मध्यम स्वरूपाची असेल. काही गुंतवणूक करणार असाल त्याकरता उत्तम कालावधी आहे. वाहन खरेदी, काही मालमत्ता खरेदी करणार असाल त्याकरताही उत्तम योग या आठवड्यात बनत आहे. तुम्हाला आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. या आठवड्यामध्ये हाडांचे काही त्रास, अपचन असे काही दुखणे त्रास देण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये जसं पदोन्नती होईल तर त्याच्या माध्यमातून काही कामाची दगदग देखील तुमची वाढणार आहे आणि ही दगदग वाढल्यामुळे काही शरीराची व्याधी तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. याकरता शरीराची काळजी घेणं तुम्ही आवश्यकही ठरणार आहे. या आठवड्यामध्ये शुभ रंग तुमच्याकरता गुलाबी आणि हिरवा आहे. शुभ अंक हा 9 आहे. शुभ मंत्र ओम रमणाय नमः आणि शुभवार हा शनिवार असणार आहे. मिथुन राशी. मिथुन राशीकरता हा आठवडा अनुकूल आहे. नोकरदार वर्गांना थोडा विचारपूर्वक सगळे निर्णय घेणं आवश्यक ठरणार आहे. व्यावसायिक मित्रांना काही नवीन संधी उपलब्ध होण्याची शक्यता आहे, पण हा आठवडा तुमच्याकरता संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. तुम्ही काही मोठे व्यवहार या आठवड्यात करणार असताल त्यामध्ये सावधानता बाळगण्याची आवश्यकता आहे. कुणाला जर काही मदत करायची असेल तर थोडा हातचा राखूनच मदत केलेली अधिक चांगले राहील. हितशत्रूंचा त्रास तुम्हाला या आठवड्यामध्ये दाखवत आहेत. आर्थिक स्थिती सामान्य असणार आहे. काही अनपेक्षित खर्च या आठवड्यामध्ये उद्भवणार आहेत. विद्यार्थी मित्रांना शिक्षणामध्ये कष्ट घेण्याची थोडी जास्त आवश्यकता पडणार आहे. या आठवड्यामध्ये आरोग्य तुमचं उत्तम राहणार आहे, पण त्यासोबत तुम्हाला आहारावरती लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचा मान सन्मान या आठवड्यात वाढणार आहे. मिथुन राशीकरता या आठवड्यामध्ये शुभ रंग हा हिरवा आणि पिवळा आहे. शुभ अंक हा 5 आहे. शुभ मंत्र हा यज्ञांगाय नमः आणि शुभवार हा बुधवार आहे. कर्क राशी. कर्क राशीकरता हा आठवडा चांगलं फळ देणारा ठरणार आहे. काही अडचणी येतील, पण त्यामधून तुम्ही मार्ग काढणार आहात. नोकरदार वर्गांना काही नवीन निर्णय या आठवड्यामध्ये घ्यावे लागण्याची शक्यता आहे. आर्थिक बाजू तुमची स्थिर राहणार आहे. उत्पन्नाचे काही नवीन स्रोत तुम्हाला तयार होणार आहेत. विद्यार्थी मित्रांकरता या आठवड्यामध्ये एकाग्रता वाढवण्याची जास्त आवश्यकता असणार आहे. काही स्पर्धा परीक्षा असतील त्यांची तयारी केली तर तुम्हाला यश देखील त्यामध्ये मिळणार आहे. आरोग्य हे चांगले राहणार आहे. तुम्हाला काही किरकोळ त्रास जाणवतील. त्यासोबतच कुटुंबातील वातावरण चांगले राहणार आहे. मानसिक स्थैर्य तुम्हाला राखण्याची आवश्यकता आहे. थोडा आळस टाळावा लागेल. आपल्या चुकींमुळं काही तुम्ही वरिष्ठांचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. याकरता काही व्यवहार करताना सांभाळून करून घेतलेले चांगले राहतील. वरिष्ठांचा सल्ला घेऊनच ते व्यवहार मार्गाला लावणं आवश्यक आहे.
तर त्यातून तुम्हाला कष्टालाही यश मिळणार आहे. व्यवसायामध्ये वर्गांना व्यवसायामध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये तुम्हाला यश हे सप्ताहाच्या मध्यानंतर मिळायला सुरुवात होईल. शुभ रंग तुमच्याकरता पांढरा आणि चंदेरी आहे. शुभ अंक हा 2 आहे आणि शुभ मंत्र ओम लोकेशाय नमः आणि शुभवार हा सोमवार असणार आहे. सिंह राशी. सिंह राशीकरता हा आठवडा प्रगतीचे योग घेऊन येत आहे. तुम्हाला ग्रहांची उत्तम प्रकारे साथ लाभणार आहे. नोकरदार वर्गांना कामाच्या ठिकाणी काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागणार आहेत. वरिष्ठांची मर्जी तुम्ही संपादन करून घेणार आहात. कला, मार्केटिंग, मीडिया या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांना देखील हा आठवडा यशाचा ठरणार आहे. आर्थिक स्थिती तुमची चांगली राहणार आहे. तुम्हाला व्यवसायातून उत्तम प्रकारे लाभ होणार आहे. अविवाहित असतील त्यांचे विवाहाचे योग या आठवड्यामध्ये ठरून येण्याची शक्यता आहे. आरोग्य तुमचं चांगले राहील, थोडा चढ उतार होणार आहे. एखादी गोड बातमी तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळणार आहे. एकूणच सिंह राशीला हा आठवडा आत्मविश्वासाचा आणि प्रगतिकारक असा ठरणार आहे. तुमच्याकरता शुभ रंग हा सोनेरी आणि हिरवा आहे. शुभ अंक हा 1 आहे आणि शुभ मंत्र ओम प्रसादाय नमः आणि शुभवार तुमच्याकरता मंगळवार आहे. कन्या राशी. कन्या राशीकरता हा आठवडा सकारात्मक परिणामांचा असणार आहे. तुमच्या जीवनामध्ये काही सकारात्मक बदल होतील. विद्यार्थी वर्गांना हा आठवडा प्रगतीचा असणार आहे. आर्थिक स्थिती तुमची सामान्य असणार आहे. नोकरदार वर्गांना काही संधी येतील, त्याचा अवश्य लाभ करा. वरिष्ठांची मर्जी राखा. व्यावसायिक वर्गांना हा आठवडा सामान्य स्वरूपाचा असणार आहे. मेहनत मात्र या आठवड्यात तुम्हाला प्रचंड करावी लागणार आहे. कुटुंबामध्ये थोडा वातावरणामध्ये गोंधळ जाणवेल. नात्यामध्ये सुसंवादता आणि स्पष्टता ठेवा. त्यातून तुमच्याबद्दल गैरसमज होण्याचे योग टळल्या जातील. जुने काही प्रश्न असतील ते मार्गी लागतील. एकूणच हा आठवडा तुमच्याकरता संमिश्र स्वरूपाचा ठरणार आहे. शुभ रंग तुमच्याकरता हिरवा आणि निळा आहे. शुभ अंक हा 6 आहे आणि शुभ मंत्र ओम श्रीमंताय नमः आणि शुभवार हा शुक्रवार असणार आहे.
A journey that began on 14th May 1924. A small medical shop with a big dream. For a century, we have been more than just a pharmacy. We've been a part of your families. From your grandparents to your children, we've been here, serving with trust and care. Today, as we celebrate 101 years, we thank you for being part of our journey.
तुला राशी. तुला राशीकरता हा आठवडा काही नवीन बदल घडून येत आहेत. या आठवड्यात भाग्य तुमची साथ देणार आहे, पण निर्णय घेताना विचार करून घ्या. कुठल्याही प्रकारची घाई करू नका. नोकरदार वर्गांना कामावरती लक्ष देण्याची आवश्यकता आहे. टीमवर्क करून जर काही काम केलं त्यातून तुम्हाला फायदा होणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करताल तर हा आठवडा उत्तम कालावधी आहे. व्यवहार करताना सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. आर्थिक स्थितीमध्ये चढ उतार जाणवणार आहे. अनपेक्षित खर्च तुमचे वाढणार आहेत. अनुभवी व्यक्तींच्या सल्ल्यानेच तुम्ही या आठवड्यात व्यवसायातली गुंतवणूक करणं आवश्यक आहे. आरोग्य तुमचं चांगले राहणार आहे. तसेच नात्यामध्ये जोडीदाराला तुम्ही थोडा वेळ देणं आवश्यक आहे. वातावरण घरातील आनंदी राहणार आहे. विद्यार्थी वर्गांना या आठवड्यात यश मिळणार आहे आणि मेहनत केली असेल पूर्वी त्याचं फळ देखील तुम्हाला या आठवड्यात मिळणार आहे. तुला राशीकरता शुभ रंग हा गुलाबी आणि निळा आहे. शुभ अंक हा 3 आहे. शुभ मंत्र हा ओम दक्षज्ञाय नमः आणि शुभवार तुमच्याकरता गुरुवार आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीकरता या आठवड्यात बऱ्याच काही घडामोडी घडणार आहेत. कठीण प्रसंगावर तुम्ही मात करणार आहात. विद्यार्थी वर्गांना देखील या आठवड्यामध्ये थोडी मेहनत घेणं आवश्यक ठरणार आहे. नोकरदार वर्गांना वरिष्ठांचं सहकार्य लाभणार आहे. प्रमोशनाचे योग ठरणार आहेत. व्यवसाय वर्गांना नवीन भागीदारीमध्ये व्यवसाय करण्याकरता काही संधी उत्पन्न होणार आहेत. फक्त आपण व्यवसायामध्ये व्यवहार करताना, बोलताना, संवाद करताना थोडंसं जपून बोलणं, विचारपूर्वक बोलणं हे तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये तुमच्या सुधारणा होणार आहे. पैशांचे स्रोत वाढणार आहेत. कुणाच्याही सांगण्यावरती तुम्हाला विश्वास या आठवड्यात ठेवायचा नाही आहे. आरोग्य तुमचं चांगलं राहणार आहे. प्रतिकार क्षमता तुमची चांगली असणार आहे. मानसिक ताण तुम्ही घेताल तो तुम्हाला टाळणं आवश्यक आहे. जुन्या काही समस्या असतील त्या आठवड्यामध्ये सुटण्याचे योग ठरत आहेत. शुभ रंग तुमच्याकरता या आठवड्यात लाल आणि करडा आहे. शुभ अंक हा 7 आहे. शुभ मंत्र ओम परमाय नमः आणि शुभवार तुमच्याकरता सोमवार आहे. धनुराशी. धनुराशीकरता हा आठवडा प्रतिकूल स्वरूपाचा असणार आहे.
काही संधी, पण त्या संधीच्या माध्यमातून तुम्हाला काही नवीन आवाहनं त्यांचा सामना करावा लागेल असे काही योग बनत आहेत. कामाच्या ठिकाणी त्या माध्यमातून तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. व्यावसायिकदार वर्गांना हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा ठरणार आहे. परदेशी काही काम तुमचे असतील त्या कामातून तुम्हाला लाभ होणार आहे. लांबचे प्रवास काही तुम्ही करणार असाल तर ते टाळणं आवश्यक आहे. आर्थिक स्थिती थोडी तुमची चिंताजनक राहणार आहे. खर्च तुमच्या आठवड्यात वाढण्याची शक्यता आहे. घरगुती खर्चावरती नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. आर्थिक निर्णय घेताना अनुभव व्यक्तींचा सल्ला घेऊन व्यवहार केलेला फायद्याचे ठरणार आहे. अपचन, डोकेदुखी यांकडे दुर्लक्ष करू नका, त्यातून तुम्हाला त्रास होण्याची शक्यता दाखवत आहेत. कुटुंबांसोबत, मित्रांसोबत तुमचे काही प्रवास घडण्याचे योग दाखवत आहेत. जोडीदारांकडून तुम्हाला काहीतरी सरप्राईज मिळण्याचे योग दाखवत आहेत. एकूणच धनुराशीकरता हा आठवडा थोडा काळजी घेण्याच्या स्वरूपाचा ठरणार आहे. तुमच्याकरता शुभ रंग हा पिवळा आणि केशरी आहे. शुभ अंक हा 3 आहे. शुभ मंत्र ओम अनवज्ञाय नमः आणि शुभवार तुमच्याकरता बुधवार आहे. मकर राशी. मकर राशीकरता हा आठवडा आवाहन आणि संधी यांचं एकत्रपणे सामोरे तुम्हाला जावं लागणार आहे. कामाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सतर्क राहण्याची आवश्यकता ठरणार आहे. ऑफिसमध्ये सहज बसून काही गप्पा मारताना त्या ओघातून काही बोलण्यातून तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे, म्हणून थोड्याशा गप्पा मारणं ऑफिसमध्ये टाळलेलं उत्तम राहील. व्यावसायिक वर्गांना सावधान राहण्याची आवश्यकता आहे. कोणताही व्यवहार करताना तो नीट तपासून पाहणं आवश्यक ठरणार आहे. आरोग्य मध्यम स्वरूपाचं राहणार आहे. जुन्या काही व्याधी असतील त्याच्यापासून तुम्हाला त्वचेचे विकार, असे संधिवाताचे विकार उद्भवतील असा योग दाखवत आहेत. तसेच आर्थिक बाबतीमध्ये स्थिरता लाभण्याचेही योग ठरत आहेत. नवीन काही वस्तू खरेदी करणार असाल तर ते या आठवड्यामध्ये टाळलेलं उत्तम राहील. शुभ रंग तुमच्याकरता पिवळा आणि निळा असेल. शुभ अंक हा 4 आहे. शुभ मंत्र ओम अमेयाय नमः. शुभ वार हा सोमवार असणार आहे. कुंभ राशी. कुंभ राशीकरता हा आठवडा फार महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही काही क्षेत्रांमध्ये खूप चांगली प्रगती करणार आहात. नोकरदार वर्गांना या आठवड्यात प्रमोशन मिळण्याचे योग आहेत. कामावरती वरिष्ठ तुमच्यावरती खुश होणार आहेत. व्यावसायिक मित्रांना नवीन व्यवसाय विस्तार करण्याकरता चांगले योग बनत आहेत. विद्यार्थी मित्रांनाही हा आठवडा आवाहनात्मक स्वरूपाचा ठरणार आहे.
आर्थिक स्थिती तुमची चांगली ठरणार आहे. कमिशनच्या माध्यमातून तुम्हाला काही लाभ होण्याची शक्यता आहे. त्या माध्यमातून गुंतवणूक केली तर त्यातही तुम्हाला फायदा होण्याची शक्यता आहे. आरोग्याकडे फक्त तुम्ही दुर्लक्ष या आठवड्यात करायचं नाहीये. तुमच्याकरता शुभ रंग हा जांभळा आणि निळा आहे. शुभ अंक हा 1 असणार आहे. शुभ मंत्र ओम शुभानाय नमः आणि शुभवार तुमच्याकरता शनिवार आहे. मीन राशी. मीन राशीकरता हा आठवडा उत्साहवर्धक राहणार आहे. करिअरमध्ये तुम्ही प्रगती करणार आहात. नोकरदार वर्गांना बदलीची संधी या आठवड्यात निर्माण होणार आहे. राजकारणापासून फक्त या राशीने या आठवड्यात थोडं दूर राहिलेलं चांगलं ठरणार आहे. जवळचे लोक तुमच्या यशाने तुमच्यावरती थोडे जळणार आहात, त्यांच्यापासून थोडं लांब राहिलेलं तुमच्याकरता चांगले असेल. व्यावसायिक वर्गदारांना या आठवड्यामध्ये काही अडथळे निर्माण होत असतील ते दूर होतील. व्यवहार तुमचे ठरले असतील ते आठवड्यामध्ये पूर्ण होतील. आर्थिक स्थिती तुमची सामान्य असणार आहे. अनपेक्षित खर्च या आठवड्यात उद्भवणार आहेत. कर्जफेडी करणार असाल त्याच्या माध्यमातून तुमचे खर्च वाढणार आहेत. या आठवड्यामध्ये संततीची काळजी तुमची वाढू शकते. विद्यार्थी मित्रांना अभ्यासावरती लक्ष देणं आवश्यक आहे, त्यामध्ये काळजी घेणं आवश्यक आहे. अस्वस्थता किंवा शरीराचे विद्यार्थी मित्रांना त्रास होऊ शकतात. नातेवाईकांच्या भेटी या आठवड्यात होऊ शकतात. आळस तुम्हाला या आठवड्यात टाळायचा आहे. तुमच्याकरता या आठवड्यात व्यवसाय वृद्धीचेही योग बनत आहेत. खर्च कसे कमी करता येतील यावर तुम्ही लक्ष देणं, याचं नियोजन करणं तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. शुभ रंग तुमच्याकरता निळा आणि पिवळा आहे. शुभ अंक हा 7 आहे. शुभ मंत्र ओम देवव्रताय नमः आणि शुभवार तुमच्याकरता शनिवार असणार आहे. तर मित्रांनो, सध्या आषाढ शुद्ध प्रतिपदेपासून ते आषाढ शुद्ध नवमीपर्यंत हे जसे आपण शारदीय नवरात्र करत असतो त्याच प्रकारे याला गुप्त नवरात्री असं म्हटलं जातं. या नवरात्रांमध्ये अष्टमीचं फार महत्त्व असतं. या अष्टमीच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची आराधना करू शकता. आपल्या कुलदेवीसमोर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा 11 वेळा जप करू शकता. आपल्या आयुष्यामध्ये कुलदेवीची कृपा आपल्यावरती असणं हे अत्यंत आवश्यक असतं आणि याचा लाभ आपण इतर वेळी 10 वेळा केलं आणि नवरात्रामध्ये 10 वेळा केलं त्याचं पट हे शतपट सांगितलेलं आहे. त्याचं पट 100 पटीने अधिक आपल्याला मिळत असतं. याकरता सर्वांनी या आठवड्यामध्ये येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी याचा अवश्य लाभ घ्यावा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी ठीक सकाळी 8 वाजता. तोपर्यंत स्थिर रहो, आनंद में रहो, गोविंद गोविंद गाया करो.
तर मंडळी, आजचा हा साप्ताहिक राशी भविष्याचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी सकाळी 8 वाजता. तोपर्यंत स्वतःची व इतरांची काळजी घ्या, जगा आणि जगू द्या. मेडिजैन न्यूज प्रस्तुत साप्ताहिक राशी भविष्य. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, 102 वर्षांची जुनी परंपरा.